विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिका कामगार अधिकारी संचलित सर्वंट सोशल फाउंडेशनच्या वतीने ज्या कर्मचाऱ्यांची मुले शिकून मोठी झाली अशा आदर्श मातापित्यांचा सत्कार व सन्मान अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, मुख्य सफाई अधीक्षक एन सी बिराजदार, कामगार नेते अशोक जानराव, गौसू तांत्रिक अधिकारी अविनाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक सुधाकर नागटिळक यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करून व समता सैनिक दल, शाक्य दल, महार रेजिमेंट यांच्या वतीने सलामी देण्यात आली. सत्कार मूर्ती जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, सुभाष टाकळीकर, अश्विनी अभंगराव, ज्ञानेश्वर कस्तुरे, सुवर्णा सगरी, गायत्री मेनशे, अनिल केदारी, जगझाप श्रीनिवास रामगल, बाळासाहेब गोतसुर्वे, पंडित वडतिले, भीमाशंकर शिवशरण, पतसंस्थेचे चेअरमन दिलीप देशमुख, नागनाथ बिराजदार, भीम सीताफळे, बसवराज जाधव, महादेव नागशेट्टी, शोभा कापुरे, गणेश डेंगळे यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट, उत्सव अध्यक्ष पद्मावती इंगळे, शुभम रणखांबे, सतीश नागटिळक, अमोल सावंत, जयकुमार कांबळे, वंदनाताई कांबळे, विठोबा शिंदीबंदे, अंबादास भंडारे पांढरे, सुनील राठोड, अतुल मस्के, परवेज शेख, विकी पात्रे, संघा आहेरकर, सुधाकर कांबळे, सुजित काळे, राहुल बाबरे, चंद्रकांत ओफाळ, पप्पू सातपुते, राहुल बनसोडे, रवी दशरथ अडाकुल, भारत क्षीरसागर आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.